तिला प्रारंभ होतोय.
संजू दादा कोंडाजी मामा यांचे चिरंजीव आवड यांचे कमिटीतर्फे सहर्ष स्वागत.
या मैदानातील 2 नंबरच्या लढतीची सलामी महान आहे त्या पोराची. त्र्यंबकेश्वर जवळ गहुंजे नावाचं छोटस गाव, एका रिक्षा चालकाच्या मुलानं वेलुंजे गावचा एका रिक्षा चालकाच्या मुलानं संपूर्ण महाराष्ट्रात या नाशिक जिल्ह्याचं नाव महाराष्ट्र नव्हे तर भारत देशात गाजवलं.
या कुस्तीला वैभव नागरे आणि साईड पंच म्हणून अरुण आप्पा चव्हाण.
मंडळी, याच आठवड्यामध्ये कुमार भारत केसरी किताबाचा मानकरी झाला आणि त्रिवार उत्तर महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी आहे तो बाळू बोडके.
या ठिकाणी दत्तूभाऊ जायभावे यांचं या ठिकाणी कमिटीतर्फे सहर्ष स्वागत.
आणि समोर सागर चौगुले, Gangaves तालीम कोल्हापूर, कोल्हापूरच्या दक्षिणेची वेस म्हणजे गंगावेस, तो देखील महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान आहे.
दत्तूभाऊ जायभावे. अरुण आप्पा कुठे? अरुण आप्पा,
सागर, सागर चटी धरली जात नाही या भागात.
अरुण आप्पा चव्हाण.
दोघांची इच्छा असेल, हा दोघांची इच्छा आहे चड्डी धरून कुस्ती दिली जाईल.
ही कुस्ती लांग धरून दोघांची पण इच्छा आहे, कुस्ती आपण लांग धरून मान्य करू.
परंतु बाळू कुस्ती बाळू बोडके आणि सागर चौगुले इकडे ऐका, कुस्ती रोखायला चड्डी धरायची नाही, फक्त डाव करा चड्डी धरा. मच्छी गोता करायचा असेल, घोटना ठेवायचा असेल, घिस्सा मारायचा चड्डी धरा. हा शबास, खान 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 खान, अशीच आक्रमकता आहे त्या बाळू बोडकेकडं. शबास. आणि एक वर्ष आधी हीच कुस्ती मखमलाबादला झाली होती. ओहो बापरे, जो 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 मेरी जान.
Nashik Kesari भव्य निकाली कुस्ती दंगल. नुकत्याच झालेला कुमार भारत केसरी पैलवान बाळू बोडके याने अवघ्या काही सेकंदात कुस्तीचा निकाल दिला. डोळ्याच्या पापण्या पडायच्या आत कुस्ती केली.
बल्ले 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 बल्ले. हो हो, डीजे वाले 2 मिनिटं. काय केलं कळालं का कोणाला? पानाला चुना लावून दिला नाही. काही सेकंदात विजय झाला. झोक झोक जो मेरी जान, तुम तो भारत की शान और अभिमान. पैलवान बाळू बोडके विजय झाला. टाळ्या वाजवा सर्वांनी जोरदार.
पापणी पडतात त्या ठिकाणी बाळू बोडकेनी कुस्ती मारलेली.
बाप रे बाप, यासाठी रोज कुस्त्या त्या बाळू बोडकेच्या, रोज. नाशिक जिल्ह्याचे मुलुख मैदानी तोप पैलवान बाळू बोडके, आन बान शान. विजय झाला, काही सेकंदात विजय संपादन केला.
रोशी मालुसकर यांच्याकडून पैलवान बाळू बोडकेसाठी 2000 रुपयाचे बक्षीस. वा, रोशी नर्सरीचे सर्वे सर्वा रोशी मालुसकर यांच्याकडून पैलवान बाळू बोडके साठी 2000 रुपयाचे बक्षीस. काय कुस्ती हो, पंचाला मागे दिलं नाही आणि महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान बाळू बोडके विजय झाला. आणि मैदानाचे आयोजक हेमंत दादा घुगे यांना खांद्यावरती घेतलं त्या बाळू बोडकेला इतकं मोठं मान करावं लागते मंडळी. शाबास. आणि एकदा ह्या आयोजक कमिटी.